नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 17एप्रिल 2024, बाजार समिती सोनपेठ, आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 4621 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 4621 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4621 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4451 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 4451 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती परभणी, आवक 205 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 4600 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4650 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.